सर्वांना दुसऱ्या फेरीचा मानाचा मुजरा मानाचा मुजराची सर्व होती पण शक्ती तुला म्हटलं काही डोक्यावर टोपी पाहिजे आज मी बाई आहे बाई असून डोक्यामध्ये टोपी बदल केले आणि बसा पण बुवा बुआ टोपी नाही बुवा ना ना। ना। बोर वारंवार सांगतोय डोक्यामध्ये टोपी किंवा फेका असावा तर केली नाही बोल मी बारी बरोबर केली नाही तर भुवा तुम्ही एवढं तापलो कशाला बुवा ना बारी चांगली झोमलेली आहे आणि बुवा आल्या आल्याच माझं माझ्या करा बुवा असं नसलं देवाची आळवणी नंतर दुसऱ्या शाहिरावरती या हा गुवा खरंच खूप बंधन आहे आणि मधून बोलले हा सामना खेळचा आणि दापोलीचा आहे मी पहिल्या मध्ये बोललो का तुम्हाला की हा खेळचा सामना हा दापोलीचा सामना बुवा हा सामना आपल्या कोकणचा आहे भुवा कोण दापोलीचा नाही कोण खेळता नाही कोण मंडळीचं नाही आपण सगळे जमलो तर बघतो एक कोकणकर म्हणून हा कोकणचा सन्मान करता येणार आपण इथे जमलं बुवा हे तुमचं वाक्य बुवा मला पटलेलं नाही आणि सुंदर बारीक लिहिल्यात काय वाट नाही आणि बदा बुवानी गवळ छान गायती गवळीला उत्तर देणार बुवा काय बोलले कि ही दादा नरती बात होती नरती ना झी कधी झुकातली की पुराण युगातली ते तुम्ही सांगायचे भुवा बोला कोणत्या राधेला आता सांगा तुम्ही मला हा आजच्या युगातला काना त्या दारू पिऊन येत असेल भिंगाने करत असल तर ही आजची राधा काय करणार तिला सुद्धा कोर्टाचा साधन आहे की नाही आणि स्वाभिमानी राधा भुवा तुमच्यासारखी या आताच्या कलियुगांच्या कानासारखी भुवा ही राधा स्वाभिमानी भुवा लक्षात असू द्या आणि भुवा गवलनाची तुमच्या कठीण आहे का भुवा बोल ना राधा राधेला बदनाम केली पो या राधेला बदनाम करणारा कोण आहे राधेला बदनाम करणारं पण हेच आहे पुरुष त्याशिवाय राधा बदनाम नाहीये म्हणून काय म्हणतोय बघा गुवाची कटिंग आहे का समीर बुवाची बुवा तुम्ही बोलता गुवा कटिंग व्यवस्थित आहे बाबा ऐका अनया राधा गुवा सूर ऐक राजा तुम्ही बोलता समीर बुवा सुरत गेलाय अनयाची कौल न राधा अरे होती मी साधी होळी अरे बदनाम करूनी मला तुम्ही के तर माझी होली तू दिली असती साठ त्यावे बदनाम नसते वनमाळी तू तर त्यावेळी साथ दिली तर आज मी बदनाम नसते का ना रेट पण पाच रुपयाचं तर पाच दिवस बघा ह लवकर एकच बघा अरे श्रावण बाळ माझा जातो काशीला बाळ जातो काशीला ना। है ना खाणे गुरुजी अगला लागले नाही अहो असा कसा भेटला बुवा माझ्या जोडीला भेटला अहो माझ्या जोडी मी गाडीला असा कसा भेटला बुवा माझ्या जोडीला भेटा माझ्या डोळ्या पहिल्याच या तुर

भारीिड <mimitation> बघा बुवाच्या प्रश्नाचं उत्तर आपल्याकडे नाही बुवा जेव्हा आपली गाठभेट होईल तेव्हा तुमच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचा नक्की प्रयत्न करू पहिला नसला बाई चलुगड बघा नारदाची कथा आहे पहिला नसला बाई चलुगड आता बांधून आलाय डोक्याला पकड नको मारू तुरेबाडे गुवा काय नाहीतर चर्चा घात भुवा तुला करीन मी उघडा चर्चा घात गुवा तुला करीन मागडा गो खर ज्या हनुमान क्रीडा मंडळ चिंचगण भेटकळवाडी आम्हाला संधी दिली त्यासाठी एक फक्त कळव त्यांच्याबद्दल बोलतो महादेव मोठा जती मोठ्याची अर्धांगी पार्वती बघ मंडल औ साऱ्या गावाची शान क्रीडा मंडळ जय हनोबाची शान क्रीडा मंडळ जय हनोबा माझा कार्यक्रम पुढच्या महिन्यामध्ये आहे त्याची तारीख तुम्हाला लवकर कळवली जाईल इथेच थांबतो आणि तुम्हाला तुमच्या दुसऱ्या वर्षाची शुभेच्छा देतो धन्यवाद धन्यवाद धन्यवाद